नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
मकर संक्रांतीचे हळदी कुंकू म्हटले म्हणजे महिलांच्या आनंदाला उधाण. व्यस्त कामातून थोडा विरंगुळा, नटून थटून हळदी कुंकवाचा व खेळण्याचा मनसोक्त आनंद घेण्याचा क्षण. हा क्षण महिलांना उपलब्ध करून दिला ते भाजप सरचिटणीस पवन पाटील, डोंबिवली पश्चिम महिला मोर्चा सरचिटणीस ज्योती पवन पाटील यांनी. भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक पासष्ट कोपरगाव येथे महिलांसाठी हळदी कुंकवाच्या व विविध खेळाचे व बक्षिसांच्या लयलुटाचे आयोजन पवन पाटील व ज्योती पाटील यांनी केले होते. नऊवारी नेसून येणाऱ्या महिलांसाठी आकर्षक बक्षिसे ठेवली होती. तसेच fridge, T V, washing machine, dinner set, cooker, mixer यासारख्या मोठी बक्षिसांची लयलूट करण्यात आली. मोठ्या प्रमाणात महिलांनी सर्व कार्यक्रमाचा आनंद घेतला.
आज डोंबिवली पश्चिम भारतीय जनता पार्टीचे शहर सरचिटणीस पवनदादा पाटील आणि महिला मोर्चा सरचिटणीस ज्योतिताई पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज कोपरगावामध्ये हळदी कुंकू समारंभाचं येथे आयोजन करण्यात आलं आहे. आणि या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी लकी ड्रॉचे सुद्धा बक्षिसं खूप ठेवण्यात आलेली आहेत. आज लकी ड्रॉमध्ये येथे महिलांसाठी विशेषतः fridge, T V, washing machine, mixer अशा अनेक भर भरमसाठ बक्षिसांचं आयोजन येथे त्यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं आहे. दरवर्षी सालाबादप्रमाणे त्यांचं हळदी कुंकू या कार्यक्रमात खूप मोठ्या संख्येने महिला येथे जमत असतात आणि या हळदी कुंकू कुंकू कार्यक्रमाचा आस्वाद घेत असतात. आज आपण बघत आहोत इथे खेळांचं सुद्धा आयोजन करण्यात आलं आहे. ज्योतिताई सगळ्या बचत गटातल्या महिलांना नेहमी सांभाळून घेत असतात आणि बचत गटातल्या महिलांचं त्यांना कोपरगावातल्या सगळ्या महिलांचं खूप चांगलं सहकार्य आहे. माझ्यातर्फे ज्योतिताईंना येणाऱ्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
कोपरगाव.
कोपरगाव भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे आम्ही इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण अ, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महिला वर्ग इथे हजारो संख्येने भाग घेतात. दरवर्षीप्रमाणे इथे लकी ड्रॉसाठी T V, fridge, washing machine सगळं आहे. एक लेडीज घरी बसून काय करणार? एक इथे आपल्या पवनदादांच्या इथे येऊन एक त्यांना एक वेगळा आनंद मिळतो. अन खेळामध्ये मनसोक्त इथे आनंद लुटतात लेडीज. महिला वर्ग कोपरगावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भक्कम माझ्या पाठीशी उभा आहे. नेहमी माझ्या पाठीशी असंच उभं राहू दे. माझ्या हळदी कुंकवाला एवढ्या मोठ्या प्रमाणात अ, सगळ्या महिलांचा सहभाग आहे, त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानते. दोन शब्द.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.